सर्वांचं लाडकं आणि निसर्गरम्य पर्यटन असलेलं माथेरान यावर्षी बावीस मे रोजी एकशे पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनाच्या ऐतिहासिक टप्प्यावर पोहोचलं आहे. इसवी सन अठराशे पन्नास साली स्थापन झालेलं हे रमणीय ठिकाण आजही आपल्या सौंदर्याने आणि शांततेने पर्यटकांना खुणावतं. या विशेष दिवशी माथेरानमध्ये उत्साह आणि जल्लोषाचं वातावरण अनुभवायला मिळालं. वाढदिवसानिमित्त केक कापून माथेरानचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी झालेल्या फटाक्यांच्या रंगीबिरंगी आतिषबाजीमुळं आकाश प्रकाशमय झालं आणि संपूर्ण परिसर आनंदाने न्हालेला दिसून आला. I love Matheran अशा घोषणांनी वातावरण भारावून गेलं होतं. स्थानिक नागरिक, व्यापारी, पर्यटक आणि प्रशासकीय अधिकारी या सगळ्यांनी मिळून या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याचा आनंद लुटला. माथेरान हे दरवर्षी लाखो पर्यटकांना आपल्या मनोहरी निसर्ग सौंदर्याने भुरळ घालणारं ठिकाण असून या एकशे पंच्याहत्तरव्या वर्धापना दिनानिमित्त अनेकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. अनेक पर्यटक आणि स्थानिकांसाठीही सोहळा हा आठवणीचा अनमोल ठेवा ठरला.